वाळवा बाऊचे रस्त्यावरील वाळव्यापासून दोन किलोमीटर अंतरावरील आरजी भागातील ऊसाला दुपारी तीन वाजता लागलेल्या आगीत सुमारे साठ एकर ऊस जळून खाक झाला आहे दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान महावितरणच्या प्रवाहित विजेच्या तारेतून ठिणग्या पडत होत्या त्यामुळे ऊसाने पेट घेतला हुतात्मा साखर कारखान्याला जाणारा आडसाली ऊस होता वाऱ्यामुळे आग भडकतच चालली होती दरम्यान हुतात्मा कारखान्याची अग्निशमन गाडी दाखल झाली त्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला मात्र गाडी आत जाऊ शकत नसल्यामुळे सायंकाळपर्यंत आग धुंचत होती शेतकऱ्याच्या या नुकसानीमुळे हळहळ होत होती या आगीत रायगुंडा पाटील चौगुंडा पाटील वाहन मगदोम गुंडा मगदोम महादेव भिलार रघुनाथ भिलार महावीर बबन मगदोम यांची द्राक्षबाग भीमराव पाटील मनोज पाटील बबन पाटील रावसाहेब पाटील श्यामराव एडके गुंडा मरडे अमर झेंडे अनिल पाटील सुनील पाटील सुनील मगदोम श्रीकांत मगदोम प्रकाश भूपाल होरे या शेतकऱ्याचा ऊस जळून लाखो रुपयाचे नुकसान झाले हुतात्मा साखर कारखान्याच्या अग्निशमक गाडीने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला मात्र वाऱ्यामुळे आग भडकतच राहिली शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले दरम्यान घटनास्थळी वीज वितरण कंपनी अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली आगीत जळालेल्या ऊसामध्ये जास्त क्षेत्र हे आडसाली ऊसाचे होते हा ऊस वेळेत कारखान्याने ने नेला असता तर आमचे हे लाखो रुपयाचे नुकसान झाले नसते आधीच ऊस शेती परवडत नाही त्यात आता जळका ऊस म्हणून टणाला चारशे रुपये कमी केले जाणार हे नुकसान वेगळेच होणार आहे अशी संतप्त प्रतिक्रिया अनेक शेतकऱ्यांनी व्यक्त केली या आगीत महावीर मगदोम व शीतल मगदोम यांच्या द्राक्षबागेचेही मोठे नुकसान झाले आहे